नमस्कार मंडळी, मी शालिनी आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आता वाजले आहे सकाळचे 9 आणि सगळ्यांची कामं तर नाश्ता वगैरे कामं तर जवळजवळ थोडीफार तर होत आलेली असेल. तर आता बघा आमच्या आईचं पण काम झालेलं आहे. सकाळी सकाळी आईचा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता कपडे धुवायचे आहे नाही.
हा, कपडे धुवायला जायचंय, लाईट नाहीये.
लाईट नाही आहे, लाईट गेली आमच्याकडे. तर आता थोडंसं गरम पण होतंय. मग
गरम होतंय, हवा सुटली थोडी थोडी.
आजचा इथला व्हिडिओ आहे. आता उद्या सासरी जायचंय, मग काय म्हणते, कसं वाटतंय?
काय बोर वाटतं बाई सासरी गेल्यावर.
बोर वाटतं, मग मला इथं ठेवून घेते का तू?
इथं ठेवायची वस्तू असती तर ठेवली असती.
मित्रांनो, आमची आई खूप साधी भोळी आहे. पहिल्यापासून तिला खूप साधं राहणीमान आवडतं आणि माझ्या लाईफमधील पहिली माझी बेस्ट फ्रेंड कोणी असेल तर माझी आई आहे. माझ्या आईला सगळ्या गोष्टी मी शेअर करते. आई मला खूप चांगले चांगले सल्ले देत असते, सगळं काही व्यवस्थितशीर सांगत असते. आणि इथं आल्यापासून तिने मला नवीन नवीन चांगले चांगले पदार्थ खाऊ घातलेले आहे आई.
हा.
आणि चांगलं जाडंजुडं करून ठेवलेलं आहे तिने मला.
मग आईचं कर्तव्यच राहतं जाड्या करायचं, व्यवस्थित करून घालायचं.
तर आमच्या आईचं आमच्या आईचं असं असतंय,
माहेर कशाला राहतं?
आमच्या आईचं असं असतंय की तू आले का इथं फक्त आराम कर. आणि ती मला म्हणजे जास्तीत जास्त पदार्थ, छान छान पदार्थ करते आणि खायला देत असते. ती म्हणते तू काही नको करू, फक्त खायचं काम करत जाय.
मग तेच काम राहतं सांग.
कारण मी 6-6 महिन्यांनी येते आणि आली तर मग मी 15 एक दिवस राहते. परंतु आता आपल्याला शाळा वगैरे, शाळा तर बाबूची नंतर चालू होणार आहे, परंतु आता माझं जॉबचं पण चालू आहे, तर त्याच्यामुळं मला जावं लागणार आहे. आणि आता 15 दिवस झाले मी इथं आली आहे, तर मला तिकडे सासरी पण जाणं गरजेचं आहे, हो नाही?
हा, मग सासरी जावंच लागतं बाई लग्न झाल्यावर.
आणि आमच्या आई ना असं जास्त खाऊन पिऊन सुस्त राहत नाही म्हणून अशी झालेली आहे. ह्या पोराचं टेन्शन घेईन, त्या पोराचं टेन्शन घेईन, त्या पोरीचं टेन्शन घेईन, तिचं मन असं स्वस्थ राहत नाही.
झाली.
परंतु आता मित्रांनो सगळ्यांचं म्हणजे मला 2 भाऊ, मी एकटीच आहे, आमच्या सगळ्यांचं सगळं व्यवस्थितशीर आहे, तरी पण माझ्या आईला पोरांची खूप जास्त काळजी असते आणि त्याच्यामुळे ती काही जाडी होतच नाही, ती अशीच राहते. आणि तिने पहिल्यापासून इतके कष्ट केले आत्तापर्यंत, ती आत्ता तिचे कष्ट कुठं सुटलेले. आम्ही लहानपणापासून आमच्या आईला कष्टच करत बघत आलेलो आहे, त्याच्यामुळे आम्ही तिन्ही भाऊ बहीण आता आईवडिलांना कसं आपल्याला जास्तीत जास्त सुखात ठेवता येईल हेच बघत असतो. आणि माझे दोन्ही भाऊ ते पण खूप चांगले, आता ते दोघंही जॉबवर गेलेले. परत आल्यानंतर तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवल. आणि आमच्या आईचं असं आहे की आता तू जातीये, मग तिने माझ्यासाठी गोड पुऱ्या, शेवाया, कुरड्या सगळं करून ठेवलेलं आहे. मी जेव्हा माझी बॅग वगैरे भरेन तेव्हा नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल. आणि चला आता जाऊ आपण बाहेर. आई दरवाजा वगैरे लावून घे.
आता लाईट पण गेलेली आहे, त्याच्यामुळं घरात अंधार अंधार झालेला आहे. आणि बघा, सकाळचे 9:30 वाजले आता. तर ऊन बघा किती झालेलं आहे. आपण बाबूला विचारू, तुला यायचं आहे का? त्याच्याकडे जाते मी. बाबू, तुला यायचंय का माझ्यासोबत?
नाही, नाही, मी इकडंच ठीक.
आ? का बरं? हा, सांग ना, उठ ना, उठून सांग ना.
असं असंच.
का बरं?
ते काय ना, मला इकडं लय चांगलं वाटतं.
का बरं चांगलं वाटतं?
इकडं ये हाय, ये नदी आहे, जिम आहे, माझे फ्रेंड आहे, सगळं इकडं.
आणि महत्वाचं म्हणजे शाळेचा अभ्यास नाही है ना?
हाय.
म्हणून त्याला छान वाटतंय. आता बाबूला 15 दिवस सुट्ट्या आहे, अजून तरी त्याची शाळा भरलेली नाही, त्याच्यामुळे बाबू इथंच राहणार आहे आणि मीच जाणार आहे. तर आता जे व्हिडिओ असतील ते तुम्हाला माझ्या सासरचे दिसतील. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.